बी चावाय चालू केलंय आहे का नाही? हा
भाजी माळव किती आणलंय
दाखवलं तर कळल.
आठवड्याला सरायचं नाही इतकं आणलंय. एक ही भाजी मेथीची, एक शेपू, चमट बसलं वाडायला आणि खादोड बसलं खायला. कोथमीर पुरते का ही आठ दिवस कोथमीर एवढी?
दहा रुपयाला आहे, दहा रुपयाला आहे तेवढी पेंडी.
हं? वीस पुडाला पण बाजार नाही. कसं करायचं ह्या माणसाला आणि काय बोलायचं? आ
काय बोलायचं आहे म्हणजे स्वस्त काय आहे का?
एक एक
सगळं महाग आहे
करा की स्वस्त मग.
म्हणून तर आणलंय ना. एक लसणाचा गड्डा, दोन कांद.
लावणं म्हणजे चूक आहे, मोठी चूक ह्यांना. किती आणावं किती नाही, लेकरं खाणार ती दोन आपल्या माग. जरा ही ती आणावं नवं जुनं खूप तर नाही, फ्लावर तर नाही, टमाटर तर बघायला नाही.
अगं टमाटर एकशे वीस रुपये किलो झालंय, कसं आणायचं?
अहो पाव किलो तर आणतं का नाही माणूस?
लसूण सत्तर रुपये पाव किलो आहे,
काय खायचं
बटाटे पन्नास रुपये किलो आहे ती, कांदा सत्तर रुपये किलो आहे.
काय खायचं?
पैसा पैसा आणायचा कुठनं? नुसतं सांगाय काय नेट बसते ती वय.
आणि आपल्याकडे इतकं महाग घेते ते का?
करून एकाय जा माळव म्हणजे मग समजतंय घेते ते का नाही ती.
आ आपल्याकडं मकाला कसं रेट आहे,
आपल्याकडून मकल आहे हजार ही बावीसशे रुपये क्विंटल.
त्याला अपडाव किती लागतंय?
मकाचं आणि या माळव्याचा काय?
आता तुम्ही सांगा, ह्याला एवढा रेट आता हाय.
हम्म
हम्म? आता ही शेतकऱ्याला एवढा रेट बस भेटतोय का? जेवढा ह्याला रेट आहे तेवढा शेतकऱ्याला रेट भेटतोय का?
नाही भेटत, नाही भेटत. ती पंधरा रुपयाला पिंडी आहे.
शेतकऱ्याला दिला असेल का एवढा? भेटला असेल का?
शेतकऱ्याला सात रुपये मिळाले असतील पिंडी मग.
शेतकऱ्याला नुसतं राबायचं आहे, राबायचं आहे, नुसतं राबायचं. ज्या रुपया सुद्धा पदरात नीट नीटका पडत नाही. दोन रुपये पडायला लागले की लगेच दुसऱ्यांच्या पोटात दुखतंय. काय करा शेतकऱ्यांनी सांगा तुम्ही? त्याच्याकडे स्वस्त घ्यायचं ना, इकडे ह्याला आग लावायची, मुलकाचं महाग करायचं. खावा म्हणाव कसं खाता येते पावसा पाण्याचं. लेकरं बाळा कशी सांभाळायची ती सांभाळा म्हणा. आ बाजार आणलाय एवढा या आठ दिवसाचा बाजार. आ पोरांचा डबा आहे तर लेकरासनी खायला ही काय करावं म्हणलं आहे का? ही किती आणली ती बटाटी? हम्म
बघा मित्रांनो, एवढा बाजार तुम्हाला थोडा वाटतोय वय हो. हा लय वाटतोय ना, लय जाय दिसतंय थोडा आहे काय.
लय वाटतोय मला तर, लय वाटतोय. हम्म
सगळ्या रानमाळ, कांदी, वांगी, बटाटी, लसूण, भाज्या अजूनही हे काही आणलं या.
खावा म्हणा
काय याला म्हणायचं? क्वा कोंब आलेली मटकी,
मोडा कोम नवा मोडाची मटकी म्हणा, कोम आलेली मटकी,
उगवून आलेली मटकी, याची मस्तपैकी कांदा घालून लसूण घालून भाजी बनवायची.
उगवून आलेली मटकी. कांदा तर लय बारका आणलं नाही तर लय मोठा आणलं तर बया बया बया. नुसतं चिरून चिरून जीव गायला येणार आहे माझा.
कशा पाय तुम्ही असं करताय व?
खाय खायच्या मापचंच कांदा आणले तर लय मोठा आणायचं म्हणल्यावर ती सत्तर रुपये किलो होतं.
अहो पण त्यातली त्यात बघून शिना जरा आणायचं बरं. वांगी तर मला वाटतं ते अर्धा किलो किलो आणली ते का काय पुन्हा आणता हा
अर्धाच किलो आहे ते, सांगोला वांग आहे आपलं ते.
बरं जाऊ द्या, आणले ह्याला नटावं लागत चार दिवस तर जाऊ द्या, पण झाले ना चार दिवसाची भाजीला काय करायचं काय नाही.
शंभर रुपये किलो वांग आहे, यातलं काय स्वस्त आहे, काय कशाला पैसा द्यायचा सांग.
कशाला पैसा, पैसा तर कुठं आहे द्यायला ह्याला.
हा
मेन गोष्ट ही आहे, कळतंय मला, पण त्यातलं त्यातलं
मग नुसतं हे आणा आणि ते आणा, पण आणायचं कसं? वांग्याशिवाय तर तुम्हाला चव लागत नाही. बटाटे पाहिजे ते, कांदा पाहिजे, लसूण पाहिजे, आणि वरनं अजून ही बघा ही हिरवी मिरची
सगळं पाहिजे आहे. ती तुम्हालाच लागते हिरवी मिरची पिठलं करायला, कुठं काय करायला, काय करायचं तिखट आहे
एक नंबर म्हणून तर आणली आहे
एक नंबर. नंबरा काढा ह्यांच्या.
मिरची, एक नंबरच आहे.
खायला तर काय आणलं नाही, भज तर कुठं बघाय दिसतंय तुम्हाला, भज नाही, लेकराशींना काय खाया नाही, नुसतं माळव घेऊन आले तर कुठं वाटाणा आणि फुटाणं घेऊन आले तर खावा. हा
लेकरांना तीच आवडतंय. असल्यात भजन फिज पावसात काला करून आणू का, आमचीच आंघोळ झाली आहे. तुला काय ग बाया, बसू बसून नेट लागते ती बोलायला.
हाऊस मौस तर कसलीच नाही, कसलीच हाऊस मौस तर तुमच्यापाशी नाही, कुठल्याच गोष्टीची कधी झाली पण नाही माहित ना, पुढे पण होती का नाही माहित नाही. गुरुवार आहे चल म्हणलं असतं एखादं, चल बाजारला जाऊ, हे आणू ते आणू, तसलं तर काहीच नाही. जायचं पिशवी घ्यायचं आणि घेऊन यायचं आणि कर.
खिशात पैसा नसल्यावर तुला नेऊन तिथं काय माझं दात काढून देऊ काय? तुला हे लागतं ती लागतं हा, मग काय तुला नेऊन काय आणायचं होतं?
आणि तुमचं दात कोण घ्यायचं, कोण घ्यायचं तुमचं दात? म्हणलं होतं
मित्रांनो आज खिशात पैसा नव्हता, तीनशे रुपये फक्त होतं. तर या माळव्याला, एवढ्या माळव्याला तुम्ही म्हणचाल चारशे रुपये गेले तर एवढ्या चारशे रुपये घालवून पिशवी बुडक्यात देखील माळवं नाही ती.
नव्हा तीनशे होतं शंभर कुठं ऍडजस्ट केलं,
शंभर वय शंभर ती उदार ठेवला आपण नेहमी आणतो त्या माणसाला.
आणलंय त्याला नटावं लागत राहून.
कशा पाय नटायचं आहे, नुसतं बोलून दाखवायचं, ते आणायच नको होतं, चुकलंय माझ्याकडं.
कशाला आणलं मग, कशाला आणलं?
हा दे टाकून बाहेर मग
नाही जाऊ, ज्यांच्या ज्याच्याकडं आणलंय त्याला म्हणायचं ही तुझ्याकडं अर्धा किलो आणलंय, ही धर तुझं तुझं आणलं, माझं पैसे दे माघारी. ज्याच्याकडं लसूण आणलं ही घे म्हणायचं तुझं लसूण, माझं पैसे माघारी दे म्हणायचं. बघू बरं ती देतंय का तुम्हाला पैसे माघारी?
देत
काय द्यायला
सगळे एकाच ठिकाणी घेतलंय सगळं हाय.
काय होय कुठलं एका ठिकाणी घ्यायला
हा नेहमीच आपला महोत्सव शकील भाई माळवेवाला आहे, त्याच्याकडूनच घेतलं या, त्यामुळं काय टेन्शनच नाही.
पिशवी अजून आणली नवी, हिला दहा रुपये गेला असतील. आ
फुकाटच आणली.
फुकट दिली काय?
हा, एवढ्या बाजारावर तेवढी पिशवी फुकाट सोडली तिने.
चॉकलेट ती तुम्हाला फुकट द्यायला. काय तुम्ही कुठला आमदार फिमदार आहे काय? हा मग
आमदारच काय विषय, काय तर डिस्काउंट पाहिजे का नको म्हणून त्यांनी तेवढी पिशवी फुकाट दिली.
डिस्काउंट दिलं वय, चांगला डिस्काउंट दिलाय, ह्या मोठाला डिस्काउंट दिलाय.
हा हा, लय मोठा आहे.
हम्म खावा शेपूची भाजी रगडून शिना.
करा नीटन करा, नसली करा येत मला सांग. सकाळ जगत मस्तपैकी पेटल्यागत बनवून ठेवतो.
अय बयानो, पाया पडून सांगती, चुली पुढे जाऊ नका. मी हाय, माझी मी करून घालते खायला, नुसतं खावा. तुमच्या पाया पडते ती. सकाळचं पिठलं खाऊन खाऊन तर माझं नुसतं नाकात वास बसला. ती पिठलं होतं का उपीट होतं ते सुद्धा मला कळना.
खाल्लंच काय मग तो?
खाल्लं नाही, दोन घास खाल्ले आणि केलं. आज सकाळ धरणं खरं सांगाय मी भाकर खाल्ली.
केस देखील हे का हात वला आहे अजून.
हातवाला.
पावसात भिजत आलोय. हिला काय सगळ्या पावसात गेलोय ना आलोय, तरी देखील ही म्हणते एवढंच आणलं तेवढंच आणलं. आणलं त्याला नटायचं नाही, चार दिवस कसं तर पार पडतील ती नाही.
तिथे तिथं कोण बसलंय?
आणाय पाहिलं होतं पोत भरूनच.
इथे पाहुणा आहे तर पाहुणं, पाहुणा आहे तर आपलं पाहुणं.
ही बसलंय की ती बायको आहे माझी दुसरी.
बायको आहे माझी दुसरी.
हम्म
एक बायको आहे, तिला दोन लेकरं आहे, ती सांभाळणं होईना यांच्याच्यानं. ती माळवा आणायचं, बाजरा आणायचं, त्याला मीठ आणि मिठाला पीठ लाग नाही तर.
हम्म
आणि दुसऱ्या बायकोची हाऊस करत्यात. एकीच वज तुम्हाला जपानावा, दुसरी बसी तर टकुरीवर मिर वाटून जाईल द्या भर दिवसा. कशाला लय बोलताय आ?
अगं ती तुझीच बहीण आहे ग.
ती माझा भाव आहे, भाव.
मग मी तीच मी म्हणलं माझी बायको आहे
माझी बायको आहे म्हणून बोलताना पण कसं बोलते बघा, मी बोलल्यावर मग तोंड दिसत. आ
का? तुझ्या भावासंग मी काय लग्न करू काय? बायको आहे म्हणलं तुला कळत नाही का?
कशाला तसली चेष्टा करायची?
कशाला चेष्टा करा? ते मी नाही म्हणलं चेष्टा करणार नाही तर काय तुझी करू काय?
अजिबात त्याची चेष्टा करायची नाही.
राहू दे, घे तुलाच ती तुझी बहीण, आम्हाला काही गरज नाही तिची.
ती बहीण नाही, माझा भाव आहे. वय
मला कुठं तुझा भाव दिसलाच नाही, बहीणच दिसतीय.
भाव. ह्यांना आज काय तर झालंय, त्यामुळे यांनी लागले ते असं येड्यासारखं करायला मित्रावर.
ए बायको
ती येत नसतो.
ये ग, तुझं बी पंधराशेला कागद देऊ उद्या याला.
अयो, पण दोघीची जरी दिली, ज्याला एकच बायको हाय त्याला ती जमा होतय.
हम्म हम्म तसं नाही मित्रांनो, एका अकाउंटवर दोन खाती चालते ती
वय वय मी ऐकलंय, अजिबात चालत नाही ती.
चालते ती.
नाही तीच चालत. कोण म्हणलं तुम्हाला चालते ती? नाही ती चालत.
आजच कळालंय मला.
हे एका फकस्त ज्याला एक बायको आहे त्यालाच फकस्त ते
ती बायको जाऊ दे नवरा जाऊ दे तिकडं. मित्रांनो हे बघा, आज एवढं माळवा आणलंय, चार पाच दिवस तर जाईल का नाही? पैसे आल्यावर अजून आणा येईल. एकदमच कुठनं आणाय सांगा? आज एक तर महोत्सव बाजार गुरुवार, बाजारला गेलो सगळा चिकुल,
शिवदान.
कुठलं स्वस्त आहे सांगा? आज कमी माळववाली एक तर म्हणजे चिकल चिवदानात का नाही, जे आपल्यासारखी शेतकरी येते ते आज आली नाही ती.
सगळी व्यापारी काय ढिल्लाच बेत नाही हो. सांगोला वांग विचारले तीसला पाव किलो झालं कसं किलो सांगा मला.
खावा खावा कसं खाता येते?
हा तीसला पाव किलो, ती कांदा सत्तर रुपये किलो, बारकी पिल्ली आणली,
ए जाऊ दे ते, ती जाऊ दे. माझी कागद भरली का नाही ती काय केलं
हिची कागद नाही ती भरली.
का?
तू लागते तिथं आणि तिथं लय गर्दी आहे, बायांचा ढीग लागला आहे तिथं.
उद्या सकाळी लवकर उठू, तेवढे कागद देऊ, तेवढंच मला माझ्या भावानं दिले तर घेऊ द्या की तेवढंच पैसे काय तर होईल मला.
तुझ्या भावानं पंधराशे रुपये दिले तर इकडं सगळं असलं महाग करून ठेवलं या.
साडी परकर
हो ही भाजीची पिंडी याला पाच रुपयाला एक भेटत होती, वीस रुपयाला एक पिंडी. अरे तुझा भाव असला भाव असतो काय?
काय करायचं ह्या भावाला?
इकडनं बहिणीला खाया द्यायचं, वरनं पैसे, आणि त्या पंधराशे रुपयाचा आठ दिवसाचा बाजार येत नाही. अरे तुझा भाव कुठनं आणला भाव तुझा असला?
आज काय खरं नाही गड्या, आज मेहण्यावर लयच तापल्या या.
अरे असला मेहना माझ्या पुढं आण, त्या मेहण्याला बघतो धरून ना मी. औ इथं सगळं स्वस्त केलं आणि माझ्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देतोय. लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला खायला लागतंय ती माळवं ना.